आपण बोलवण्याचं कारण काय बंटी शेटला इथं आपण त्याला प्रश्न उत्तर करणार आहे आणि एका एकाने ज्याचे पण क्वेश्चन असतील ते क्वेश्चन विचारणार आणि उपायुक्त सर पण आहे तिथं आणि सर पण त्यांना बोलणार.
हा सर,
कारण ह्याच्या अगोदर जेवढ्या पण चर्चा झाल्या ते एका खोलीत झालेल्या आहेत, हे समोरासमोर नाही झाल्या. ही पहिली जी चर्चा आहे ती सगळ्या समोर आहे, त्यामुळे आता सरांनी त्यांना बोललं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न आमच्या समोर. मान्य आहे का? त्यांना विचारा सर तुम्ही प्रश्न काय, कशामुळे झालं, काय सगळं सविस्तर विचारा.
काय झालं सांगा. आज जे झालं, ज्यावेळेस संध्याकाळची साडेसातची घटना आहे, साडेसात वाजताची घटना आहे, त्यावेळेस सामान आलं होतं, आपलं मोंड्याचं सामान आलं होतं. मी त्या रूममध्ये सामान ठेवत होतो पूर्ण, आणि तितक्यातच मला मुलांनी आवाज दिला, मी त्या रूममध्ये होतो, बरोबर. त्या रूम तिथून हॉलमध्ये आलो मी, त्या निदर्शनाला आलो, बाबा हे असं असं घडलेलं आहे, त्या बकेटमध्ये पाल आढळली, बरोबर.
नाही काही शांत त्यांना सांगू द्या. आणि जे तुमचे मग तुम्ही जे म्हणाल बकेटमध्ये नाही हे नंतर सांगायचं एका एकाने.
बकेट मी, अरे बाबा मी पाहिली बकेटमध्ये, असं कॅमेऱ्यामध्ये बघू आपण वाटलं सुद्धा ती बकेटमध्ये आढळली, ते मुलांनीच पाहिली, त्यांनी त्याच्यामध्ये फोटो काढला, मला दाखवलं.
सांगा, हा सांगा, हा
मी ते सर्व बकेट पूर्ण काय असेल ते फेकायला लावलं, पूर्ण भाजी फेकायला लावली. त्याच्यानंतर तू बी आला, तुझ्या समोरच म्हटलं ती भाजी फेकण्यात आली, असा असा प्रकार घडलेला आहे आणि मी शेवभाजी करायला लागलो. त्याच्या पलीकडे मला काही माहीतच नाही, कारण काय ते प्रकार मुलांसमोर घडला. मी त्या रूममध्ये, मी तिथं त्वरित गेलो, म्हणजे जास्तीत जास्त एक मिनिटाच्या आत.
किती पोरं जेवण केले?
त्यावेळेस त्या त्या रोला त्या रोला ती बकेट जिथं होती त्या रोला आठ दहा मुलं होते, या रोला वेगळे होते.
त्यांना सांगू द्या ना, थांबा ना.
आणि आपल्याकडे सर बकेट वाईज राहतात, पाच सहा बकेट राहतात. तुला
आणि सर स्वच्छताचा बी विचारा त्यांना, स्वच्छता कशी असती, कर्मचारी तुमचे काही गुटखा खातात का, काही तुमचे जर्दा खातात का, हे सगळं विचारा. हे सर तुम्ही विचारलं पाहिजे कारण सर कारण सर हे बघा शांत शांत इथं, कारण प्रत्येक भिंतीवर लिहिलेलं आहे धूम्रपान करणं मनाई आहे, बरोबर आहे.
मी आहे पण ते बंद पडलेलं
तर आता इथं सगळे सांगा, इथं मटेरियल खातात, पुन्हा जर्दा खातात की नाही?
व्हिडिओ काढून.
शासनामार्फत एका वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर दरमहा सुमारे सहा हजार रुपये खर्च केले जात असतानाही छत्रपती संभाजीनगर शहरातील समाज कल्याण विभागांतर्गत येणाऱ्या वसतिगृहांची अवस्था मात्र अत्यंत दयनीय असल्याचे समोर आले आहे. मंगळवारी पंचवीस नोव्हेंबरला रात्री वसतिगृहातील जेवणामध्ये पाल आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. जेवणानंतर काही विद्यार्थ्यांना उलट्या झाल्याने त्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
हा प्रकार समोर आल्यानंतर विद्यार्थी संतप्त झाले आहेत. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना दररोज विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अनेक खोल्यांच्या खिडक्यांना काचा नाहीत, भिंतींवर ट्यूबलाईट आहे मात्र ती चालत नाही, पंखे खराब अवस्थेत आहेत, स्वच्छतेअभावी दुर्गंधी पसरलेली असून आजूबाजूचा परिसरही अस्वच्छ आहे. विद्यार्थ्यांना दिला जाणारा नाश्ता आणि जेवण हे दर्जाहीन असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. सकाळी दिली जाणारी फळे सुद्धा अनेकदा खराब असतात, तर दूध पातळ पाण्यासारखे दिले जाते. या सर्व बाबी विद्यार्थ्यांनी NavaRashtraचे प्रतिनिधी राम बुधवत यांच्यासमोर मांडल्या. आता या गंभीर प्रकारावर समाज कल्याण विभाग कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरमधील समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये आहे. हजार मुलांची कॅपॅसिटी असलेले हे वसतिगृह आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे ह्या वसतिगृहाची आता सध्या स्थितीला अवस्था आहे. आपण जर पाहिलं तर संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट हे सामाजिक न्याय मंत्री आहेत, मात्र त्यांच्याच जिल्ह्यामधील हे वसतिगृह आता कुठेतरी आपण जर पाहिलं तर पूर्णपणे खराब अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काही महिन्यांपूर्वी संजय शिरसाट यांनी इथेच भेट दिली होती. त्यांनी या अनेक गोष्टी समोर आणल्या होत्या आणि काही महिन्यामध्येच मी आता बघा कसं ते सर्व ठीक करतो असं बोलले होते. मात्र आपण जर पाहिलं तर ही अवस्था जशाल तशीच आहे. या रूम मध्ये आपण एकीकडे पाहिलं तर ह्या लाईट नाहीये, दुसरीकडे लाईटचे जे वायर आहेत ते पण असेच बाहेर पडलेले आहेत. घराच्या ते रूमच्या छतावरचे जे पूर्णपणे कळतंय का अशी परिस्थिती झालेली आहे. आणि स्वच्छता पाहिली तर आपल्याला मला तरी इथे थांबू वाटत नाही अशी ही स्वच्छता आपल्याला इथे पाहायला मिळते. पण आपल्या या परिस्थितीमध्ये आता हे मुलं कसे राहतात, कारण की अनेक मराठवाड्यातील अनेक गावांमधून दूर दूरून आलेली ही मुले आहेत, अनेक जिल्ह्यातून ही मुले आलेत, त्यांच्याकडे ते एक आशा घेऊन आले, शिक्षणासाठी आले, घरच्यांनी पाठवले, मात्र कुठेतरी ही दुरवस्थेमध्ये त्यांना राहावं लागतंय आणि त्यांच्या जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या काय अडचणी आहेत तेही आपण आहोत. पण या सगळ्या अवस्थेमध्ये ह्या मुलांच्या काय त्यांना इथे राहायचं, आपण तरी इथे आलोय आज, काय मानसिकता आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये राहावं लागते तुला?
आ, आता आमचं पूर्ण ध्यान तर आम्ही शिक्षणासाठी आलेलो आहे दुरून, तर तर आमचं पूर्ण शिक्षणावरती ध्यान असतं.
हा.
बट त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या सगळ्या ज्या प्रॉब्लेम्स आहे त्याच्यामध्ये आम्ही एवढं मिसळून जातो की आमचं आमचं शिक्षणामध्ये ध्यानच नाही राहत.
हम्म.
जसं की आता सकाळी सकाळी उठलं तर आम्हाला सगळ्यात पहिले पाण्याचं टेन्शन राहतं की पाणी कुठून आणायचं आहे.
हम्म.
तिथं खाली एकच कॉक आहे जिथं जवळपास पाचशे विद्यार्थी लाईन लावून बसतात की पाणी कधी भरायचं, पाणी कधी भरायचं आणि कधी कॉलेजला आंघोळ करून कॉलेजला जायचं.
हम्म.
त्यासाठी आम्ही रोज चार बकेटी खाली घेऊन उभा राहतो, त्यासाठी पाणी भरतो.
बर.
आणि जर आम्हाला बाथरूम वगैरे काही घासायचं असेल तर आम्हाला अजून वेगळ्या चार बकेटी पाणी आणावं लागतं, त्यासाठी आम्हाला वेगळी लाईनवरती उभं राहावं लागतं. या सगळ्या गरजू आम्हाला म्हणजे गरजा आम्हाला पूर्ण झाल्या पाहिजे असं विचार.
बरं, काल एक घटना घडली, जेवणामध्येच पाल पडली होती, त्यानंतर काय मुलांचे हे झाले?
सर, युनिट वनला मेसमध्ये पाल निघली काल जेवणामध्ये.
बर.
तर पन्नास टक्के मुलांनी जेवण केलं होतं आणि मग मग नंतर समजले की जेवणामध्ये पाल निघली.
बर.
तर मग मुलांनी म्हणजे मुलं जमा झाले की पाल निघली, मग आता काय करावा.
हम्म.
आणि जे ज्यांच्या जेवणात पाल निघली होती तर त्यांना त्रास पण होऊन चालू झाला, कायला मळमळ, उलट्या.
हम्म. बर.
तर ते चालू झाल्यानंतर आम्ही वार्डनशी कॉन्टॅक्ट केला, समाज कल्याण मंत्री जे अधिकारी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट केला आणि ते आले. मग त्याच्या त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर त्यांना सांगितलं, त्यांना आश्वासन दिलं की ही घटना डबल होणार नाही आणि जे मेसवाले जे कर्मचारी आहे किंवा जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना ब वॉर्निंग दिली याच्या याच्यानंतर असं व्हायला नाही पाहिजे म्हणून.
बरं, नेहमी तू तिथे जेवतोय, काय कसं जेवण असतं आपण ठराविक पाहिलं तर?
सर खरं सांगायचं सर, जेवण एकदम निकृष्ट दर्जाचं असतं सर.
हा.
त्याच्यामध्ये पूर्ण पाणी असतं आणि नुसते थोडेसे मसाले वगैरे टाकून बनवायला देतात.
बर.
जेवणाची क्वालिटी सर बघितली ना तुम्ही तर म्हणजे तुम्ही तो खायला दिलं तुम्ही खाणार पण नाही सर, इतकं घाण जेवण असतं.
बर.
ते आम्हाला कायम खावं लागते सर.
हे जेवणाचं म्हटले, कुठून आले तुम्ही?
सर, मी संतोष, वाशिम जिल्हा.
कधीपासून राहता या वसतिगृहात?
हां सर, गेल्या वर्षापासून राहतो.
काय म्हणजे मेजर तुम्ही इथे राहायला आता, पण या सगळ्या समस्या तुम्ही पुढे मांडल्या नाही का कोणाकडे?
नाही से म्हणजे साहेब आले होते.
बर.
हा, त्यांनी सांगितलं होतं की जसं की सर्व आम्ही रिपेअर करू वगैरे वगैरे.
बर. किती महिने झाले आलते संजय सर?
अं, जे पाच सहा महिने अगोदर.
काही फरक पडला ते आल्यानंतर?
नाही, तरी आता अजून काही डेव्हलपमेंट झालेलं नाही कुठे.
ज्या समस्या होत्या त्या समस्या आता पण आहेत का?
हा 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 अस्वच्छता, जसं की पाण्याची समस्या भरपूर आहे.
अस्वच्छता वगैरे? बर.
पाणी आणायची सगळ्यात महत्त्वाची, त्याच्यानंतर ट्यूब्स, लाईट वगैरे, विंडोज आपल्या खिडक्या तुटलेल्या आहेत.
बर बर. थंडी वाजत असेल रात्री?
हा, रात्री खूप थंडी वाजते सर.
बर बर बर.
हा, तरीसुद्धा कोणीही लक्ष देत नाही.
बरं, ही भीती वाटत नाही का तुम्हाला? कारण की आपण जे पाहिलं तर वायर वगैरे असेच पडलेले आहेत काय?
सर भीतींचं बघितलं तर भीतींचं बघा कलर निघलाय आणि ते वायर पण ओपन आहे सर. जर एखाद्या मुलाचा हात लागला तर त्याला करंट पण लागू शकतो सर. भीतीमध्ये पाणी पण टपकतं काही ठिकाणी आणि एका जणाच्या तर डोक्यावरती भिंत पडली होती, ते भिंतीचा पोपडा, हो त्याला दवाखान्यात न्यावं लागलं सर.
बर.
इतका मोठा प्रॉब्लेम आहे. वॉर्डनला पण सांगितलंय पण ते बघू बघू म्हणते आणि हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही सर.
कशामुळे प्रॉब्लेम होते नेमका?
हा प्रॉब्लेम याची रिपेअरच झाली नाही सर.
बर.
जेव्हापासून हॉस्टेल बनलं त्याची रिपेअरिंग झालीच नाही आणि त्याची काळजी पण घेतली नाही गेली, त्यामुळे सर हा प्रॉब्लेम आहे.
आपण जर पाहिलं तर काही मुलं असं निराशपणे बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. नाव काय तुझं?
अनिकेत म्हस्के.
कधीपासून राहतो इथे?
अं, मागच्या वर्षापासून अकरावीला आलो होता.
बरं, काय इथे राहू वाटते का तुला अशा परिस्थितीमध्ये, अस्वच्छता किंवा हे सगळे प्रॉब्लेम?
नाही सर, असं तर राहावं वाटत नाही, पण आता राहावं लागते, आता काय करायचं.
काय करतात घरचे?
घरचे काय नाही, शेती करते सर.
अ, पण काय अडचणी आहेत तुला, म्हणजे तू प्रामुख्याने तुझं पाहिलं तर कोणत्या अडचणी तुला वाटतात की खूप म्हणजे या, या इथे नरकच आहे असं काय वाटतं तुला?
अं, सर, खिडक्या फुटलेल्या आहेत सर्व. आमच्या रूमच्या तर एक पण ट्यूब नाही, अशी एक एकच आहे फक्त.
बर. बर.
आणि बाथरूम तर बिलकुल म्हणजे ब्लॉक झालेलं आहे आणि ते आंघोळीचं पण बाथरूम असं आहे की तिच्यात बसावं पण वाटत नाही. त्या त्यासाठी असं वाटतं की इथं राहिलं नको,
बर बर. पण परिस्थितीमुळे रा बरोबर.
राहावं लागते. हां.
घरी काही सांगितलं का तू असं असं की याच्यामध्ये मी राहतो वगैरे?
नाही नाही नाही, घरी नाही सांगितलं असं काही.
बरं. नक्कीच आपण जर पाहिलं तर या अवस्थेमध्ये हे मुलं आहेत, नैराश्य आहे. घरीही अशी परिस्थिती ते सांगू शकत नाहीत, कारण की कुठेतरी घरच्यांना पासून ह्या गोष्टी बाजूला ठेवून इथे राहत आहेत. अ, काय नाव काय तुझं?
सर, माझं नाव सूरज वंजारे आहे आणि मी परभणी इथून इथं शिक्षणासाठी आलेलो आहे सर.
बरोबर. अ, काय अगदी काय अडचणी तुमच्या? तुम्ही पुढे का म्हणत नाही ते पुढे काय येत नाही तुम्ही मांडायला?
सर, अडचणीमध्ये कसं आहे सर, आम्ही वारंवार त्यांना लेखी देऊन हे करून आमचे जे समाज कल्याण अधिकारी आहेत वार्डन, त्यांना सर आम्ही लेखी लेखीमध्ये त्यांना देतो किंवा असे असे प्रॉब्लेम आहेत आमचे, टॉयलेट बाथरूम वगैरे ब्लॉक झालेले आहेत, म्हणजे विविध सर, जसं की आता मेसमध्ये सर सर तुम्हाला सांगतो, मी रूम करून होतो सर बाहेर सहा महिने, तीन हजारामध्ये सर उत्तम ते अतिउत्तम मेस सर भेटते तीन हजारामध्ये.
हा. बर. हा. बर. हा. बर बर. हम्म. हा हा. बर. बर.
आणि इथे सर प्रति विद्यार्थी प्रति महिना पाच हजार सातशे रुपये येतात सर.
हम्म. बर.
आणि तेवढं असूनही सर एकदम निकृष्ट दर्जाचं जेवण मिळते सर आम्हाला.
बर.
म्हणजे हे असं कुठं आहे सर, त्यांनी बघितलं पाहिजे की नेमकं कुठं भ्रष्टाचार होतोय, जेवढे पैसे येतात तेवढ्याच व्यवस्थित जेवण बनतंय का, स्वच्छता राखली जाते का.
बर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि सर याच्या व्यतिरिक्त आता बाकीच्या तर मुलांनी सांगितलं की बाबा असं झालं पाण्याचं वगैरे.
हा.
आणखी सर आता आम्हाला या वर्षीपासून अभ्यासिका बनली सर हॉस्टेलला, याच्या अगोदर नव्हती सर.
बर.
ते अभ्यासिका बनली, कॉम्प्युटर लॅब बनली, पण ते आणखी चालूच झाली नाही सर. मग त्याचा आम्हाला काय उपयोग आहे सर? तिथं म्हणजे बोर्ड वगैरे लावून ठेवलाय सर की डिजिटल लायब्ररी वगैरे, मग आम्ही त्यांचा उपयोग कधी करायचा सर?
म्हणजे कोटींचे टेंडर निघतात फक्त तुमच्या नावांवर.
हां, कोटींचे टेंडर निघतात सर आणि आम्हाला वारंवार फक्त आश्वासनं मिळतात की आम्ही असं करू तसं करू.
बर.
बार बार सर आम्हाला मिटिंग घ्यावं लागते सर मुलांची. आता तुम्ही सांगा सर, एक हजार मुलांना बार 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 तिथं जमा करून त्यांना बोलवणं, परत परत तेच करणं सर, यांना एवढं पण समजत नाही का सर?
बरं, अधिकारी वगैरे भेट देत नाहीत का याला अधिकारी?
अधिकारी वगैरे भेट देतात सर, त्यांना आम्ही म्हणलं आम्हाला लेखीमध्ये उत्तर द्या, तर ते देत नाहीत सर.
हा.
फक्त आश्वासनं देतात, आठ दिवसात करू, दहा दिवसात करू, असं करतात सर.
हम्म.
आता रीडिंगमध्ये सर आम्हाला कसं आहे, आता आम्ही सगळे सामान्य कुटुंबातले सर, तर मी एम पी एस सी तयारी करतो सर.
हम्म. बरं. बरं. हम्म.
आता मी तर पुस्तकं घेतले सर, पण प्रत्येकाची परिस्थिती नसते की ते पुस्तक घेऊ शकतात.
बरोबर.
तुम्हाला माहिती आहे सर, स्पर्धा परीक्षेचे जे पुस्तकं असतात त्यांची किंमत एक हजार दीड हजार अशी असते सर.
बर. हम्म. बरोबर. हा.
प्रत्येक जण ते अफोर्ड करू शकत नाही.
बर.
तर माझा मागच्या वर्षी बार्टीमध्ये नंबर लागला म्हणून मी पूर्ण ते आठ नऊ हजाराचे पुस्तकं घेतली M P S C U P S सीचे, पण प्रत्येकाचं तसं नसतंय सर.
हम्म.
तर माझी सरकारला विनंती आहे सर, प्रशासनाला विनंती आहे तुमच्या मार्फत की त्यांनी याच्या याच्याकडे लक्ष द्यावं सर. आणि
बरं, अ, मानसिकता काय असते? कारण की या सगळ्या परिस्थितीमध्ये राहणं, या अडचणींना सामोरे जाणं.
मानसिकता सर म्हणजे ते कसं सर, एकदम असं ते आम्ही ते म्हणतात ना पुढं वीर मागाड असं झाले सर. हे आता घरच्यांना तर आम्ही सांगून आलो की आम्ही गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये आहेत, पण त्यांना सत्य परिस्थिती माहीत नाही सर. आम्हाला सकाळी उठल्यापासून पाण्यापासून ते संध्याकाळी झोपताना पाणी परत रात्री आणायला जाण्यापर्यंत एवढा संघर्ष करावा लागतोय सर आम्हाला.
खाली म्हणजे सर विचार करा, आमचं तरी जाऊ द्या सर, आम्ही फर्स्ट फ्लोअरला आहे तिथं.
हम्म.
जे मुलं सर सहाव्या फ्लोअरला आहेत त्यांचं किती अवघड आहे सर. खाली खालून पाणी आणावं लागतं सर प्यायला, नळाला येत नाही सर पाणी.
त्यांना खालून पाणी न्यावं लागतं, नळाला पाणी येत नाही.
खालून पाणी आण- प्रत्येक इथं सर म्हणजे नळाला हे आहे सर, पण त्यांना खाली जाऊन पाणी आणावं लागतं सर, इथं पाणीच येत नाही
हम्म. बरोबर. अरे अभ्यास होतो का रे मग असं सगळ्या याच्यामध्ये तुझा?
सर. ते कसं आहे आता आता अभ्यास तर करावाच लागतंय सर.
हम्म.
आता कशी जरी परिस्थिती असली तर आपलं जे ध्येय आहे, ते गाठण्यासाठी कशा तरी परिस्थितीमध्ये करावंच लागतंय सर.
बरोबर. म्हणजे तुझी ज्या अडचणी आहेत त्या सर्वांच्याच अडचणी आहेत का सर्वच रूम मध्ये अशी परिस्थिती आहे?
प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याची अडचण आहे सर, प्रत्येक विद्यार्थ्याची. मागं तर सर एका विद्यार्थ्याच्या डोक्यावर सिलिंग पडली होती सर, म्हणजे त्याचा थोडा ते तुकडा पडला होता सर, तर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन झाले होते.
बर. हम्म.
आणि कालचं प्रकरण तर तुम्हाला माहिती आहे सर, ते पालीचं. हा.
अ, नक्कीच जर आपण पाहिलं तर या मुलांच्या डोळ्यामध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळते. माझ्या साईडला आपण पाहिलं तर हे वॉशिंग वगैरे आहे आणि याची जी अवस्था पाहिली तुम्ही बाथरूमची वगैरे, तर पूर्ण हे बाथरूम वाटत नाहीये तुम्हाला, तर जे सार्वजनिक अस्वच्छ राहणारं ठिकाण असतं ते वाटतंय. आपण जर पुढे आलो तर या जिथे मुलं आंघोळ करतात बाथरूम मध्ये तिथे सुद्धा ही अवस्था आहे. म्हणजे इथे अंधार आहे, लाईट नसल्यामुळे आपण त्या गोष्टी दिसताय का नाही काय माहित, पण नक्कीच कोणीही सर्वसामान्य व्यक्ती अशा ठिकाणी राहूच शकत नाही हे मी स्वतः तुम्हाला सांगू शकतो. मात्र या मुलांची मानसिकता काय झाली आहे हे आपल्याला त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. पण कुठेतरी या सगळ्या मानसिकतेमधूनही आपले अनेक ध्येय आहेत, घरच्यांच्या अपेक्षा आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे या मुलांना इथे राहावं लागतंय. खरं म्हणजे हे बोलताना सुद्धा माझ्या अंगाला काटा येतोय, कारण की ही परिस्थिती मी पहिल्या वेळेस पाहतोय आणि या मुलांची मानसिकता काय असेल हेही मला आता त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. पण एकीकडे आपण शिक्षणाला आम्ही खूप पुढे नेणार, मुलांना सुविधा देणार असं म्हणायचं आणि त्याच मुलांचा पैसा कुठेतरी खायचा का, हाही प्रश्न आता पुढे उभा होतो. कारण की एकीकडे म्हणायचं की आम्ही नीट करू, सगळं काही सुधारू, मात्र अनेक महिन्यानंतरही जशी ती तशीच परिस्थिती इथे आपल्याला पाहायला मिळते. काल पाल नीट निघलीये, मुलांनी खाल्लीये, ते जेवण केलंय, उलट्या झाल्यात, त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागलं. पण उद्या जर काही बरं वाईट झालं तर त्याचा जिम्मेदार कोण असेल असा प्रश्नही आता मला विचारावा वाटतोय. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.